नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण Bullish Marubozu candlestick pattern बघत आहोत. बघा, तर Bullish Marubozu candlestick pattern म्हणजे काय बघा, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बघा, हा एक कॅन्डलस्टिक पॅटर्नचा पॅटर्नचा प्रकार आहे. आता Bullish Marubozu म्हणजे याच्यामध्ये बघा काय असतं माहिती आहे का, की समजा ही कॅन्डल दाखवलेली बघा, मी सर्कल करतोय कॅन्डलला. बघा या ठिकाणी एक तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी डाऊन ट्रेड चालू आहे, म्हणजे मार्केट काय आहे तर खाली पडत आहे. आणि जेव्हा त्या ठिकाणी बघा या ठिकाणी काय केलेलं आहे की एक मार्केट खाली पडल्यानंतर एक रेड लाईन दाखवलेली आहे आणि त्या रेड लाईनच्या नंतर एकदमच मार्केट त्या ठिकाणी काय झालेली तर मोठ्या प्रमाणात एक ग्रीन लाईट, ग्रीन कॅन्डल दाखवलेली आहे. तर जेव्हा अशा प्रकारची कॅन्डल असते त्याला आपण काय म्हणायचं, Bullish Marubozu candlestick pattern. मग आता हा यूज कशासाठी केला जातो बघा, हा मोस्टली तर इंट्राडेसाठी यूज केला जातो कॅन्डलस्टिक पॅटर्न. म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय करायचं असतो, स्टॉक तर बाय करायचा असतो, बाय म्हणजे खरेदी करायचा असतो. आणि म्हणजे हा जो कॅन्डलस्टिक पॅटर्न आहे की ज्याला आपण Bullish Marubozu म्हणतो, हा एंट्री करण्यासाठी म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं तर स्टॉक खरेदी करायचा. म्हणजे कुठं करायचं तर ह्या सपोर्ट लाईनला खाली बघा, खाली मोरबुजच्या खाली जेव्हा अशी कॅन्डल असते तेव्हा या ठिकाणी तुम्ही काय करायचं तर एंट्री करायची. तर मोस्टली हा कशासाठी यूज केला जातो तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे बघा हा यूज कशासाठी केला जातो तर हा तुम्हाला एंट्री करण्यासाठी म्हणजे स्टॉक खरेदी करण्याची वेळ की बाबा आत्ता या टायमिंगला तुम्ही स्टॉक खरेदी करू शकता, यावेळेस तो स्टॉक आपण या ठिकाणी दर्शवतो. म्हणजे म्हणजे यालाच आपण काय Bullish Marubozu म्हणजे ही कॅन्डल जी आहे ती दाखवलेली तुमच्यासमोर, त्याला काय म्हणायचं तर Bullish Marubozu candlestick pattern असं म्हणायचं. तर thank you, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.